नर्मदे हर. ये देखिए, है ना वो सापुत्रा है, सापुत्रा पर्वत है. ये पर्वत है या सामने जो दिखता है. यानी हम लोग पर्वत के यहाँ है, सापुत्रा पर्वत में. पर्वत के अंदर है ना सब वो इधर के आदिवासी लोग गाय भी चराते. अभी हम गुजरात में एंट्री करेंगे. अभी थोड़ी देर में गुजरात के लिए एंट्री करेंगे, गुजरात में एंट्री करेंगे. तब तक के लिए मैं आपको आगे का बताऊंगा नर्मदा परिक्रमा का. नर्मदे हर. हे बघा, आता हा ब्रिज दिसतो ना, ब्रिजवरती जायचं आपल्याला. आणि ना इकडे तुम्हाला तो आश्रम दिसतो ना, हा विंध्यगिरी आश्रम आहे. विंध्यगिरी, या विंध्यगिरी आश्रमात जायचं. आश्रमामध्ये बघूया आता भोजन प्रसादी आहे का नाही. तर आपले पुढं आपल्याला माथासर, आता आपल्याला माथासर चढायचं आहे. आपण आता गुजरातमध्ये आहे. आता हा ब्रिज क्रॉस केला का आपण गुजरातमध्ये जाणार. आपण आता महाराष्ट्रात आहे. हे बघा, ही बॉर्डर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ये देखिए, ये देवगंगा नदी है, देवगंगा नदी है. ये सापुद्रा, सापुद सातपुरा पर्वत में, सातपुरा पर्वत में अभी मैं है. अभी ये जो इधर से आ रहा है, इधर से वो है महाराष्ट्र. अभी मैं जाएगा गुजरात में. ये बॉर्डर है, ये जो ब्रिज है ये महाराष्ट्र और गुजरात का, गुजरात और महाराष्ट्र का बॉर्डर है. देवगंगा नदी पास करके करके मैं आगे जाऊंगा. जो आश्रम लगेगा मेरे को विंध्यगिरी महाराज का आश्रम है. आणि उसके बाद मेरे को माथासर चढ़ने का है. अभी मैं गुजरात में हूँ. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हे बघा, आता वडफली आहे ना पास करून महाराष्ट्र, महाराष्ट्रातून आहे ना आत्ताच गुजरातमध्ये एंट्री केलेली आहे. गुजरातमधून माथेसर चढतोय. माथेसर, माथेसर, माथेसर चढणार आहे. माथेसर चढायला सुरुवात केली. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आता आम्हाला माथेसर चढायला सुरुवात केलेली आहे. आता डांबरे रोड आहे, नंतर आम्हाला रोड नाही. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आत्ता आहे ना गुजरातमध्ये गुजरातमध्ये आलेलो आहे. आणि गुजरातमध्ये अजून आहे ना पहिल्या आश्रमात एंट्री करणारे, पहिला आश्रम लागणारे मला एक भोजन प्रसादीसाठी. आणि गुजरातमध्ये सापुद्रा पर्वत, या पर्वतांच्या मधून चाललेलो आहे. पर्वत आहे, नंतर एक असा एक पहाड चढायचा आहे माथेसर, तो पूर्ण पहाड आहे, तो चढायचा आहे. आणि परिक्रमावासी सर्व ह्या रोडने जात असतात. नर्मदा मैयाची परि परिक्रमा करत असतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. अभी मैं गुजरात में हूँ, गुजरात में चल रहा हूँ. अभी गुजरात में सापुद्रा जो पर्वत है ना, या पर्वत के जो रांग है ना, उनके बीच में हूँ और मैं जो नर्मदा परिक्रमा कर रहा हूँ. नर्मदा परिक्रमा ऐसी है, अभी मेरे को इक्कीसवां दिन है, तो मैं अभी गुजरात में एंट्री किया है. गुजरात में एंट्री फ़िलहाल अभी एक आधा घंटा हुआ गुजरात में एंट्री किया है. तो ये देखिए, ये पर्वत है, पर्वत के बीच में जा रहा हूँ. पर्वत है, पर्वत के बीच में एक रोड है. अभी माता सर चढ़ूंगा. माता सर चढ़ने के बाद मेरे को एक गोरा कॉलोनी आएगा, तब गुजरात, भरूच और मिट्टी तलाई ये जो मेरे को लगेगा. अभी मैं गुजरात के बीच में, गुजरात का पहला जो आश्रम का मैं भोजन लूँगा, जो पहला आश्रम मेरे को अभी पहला आश्रम में जा रहा है मैं, वो मेरे को भोजन प्रसाद या पहला लूँगा गुजरात के यहाँ. तब मैं अभी परिक्रमा के, अभी दोपहर में परिक्रमा के चल रहा हूँ परि रोड में. अभी दोपहर में मेरे को अभी साढ़े ग्यारह पौने बारह बजे, तो मैं पहला ही भोजन लूँगा. ये जो नर्मदा परिक्रमा दरमियान अपना नर्मदा परिक्रमा दरमियान सापुद्रा पर्वत के बीच में, तो वहाँ सापुद्रा पर्वत के बीच में मैं पहला भोजन लूँगा, भोजन प्रसादी लूँगा और वहाँ पे एक डेढ़ घंटा रेस्ट करके माता सर चढ़ने के लिए चालू करूँगा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हा जे सापुद्रा आहे ना, सापुद्रा पर्वत आहे. ह्या पर्वताच्या आहे ना, पर्वतामधून मी आहे ना परिक्रमा आहे आपली, परिक्रमा असे चालतात पर्वताच्या ह्याच्यातून. हे पाठीमागे बघा, हा रोड आहे असा आणि पुढे असा आहे आणि मी थोडा थांबलेलो आहे आणि वजन भरपूर आहे. वजन थोडं आता की जसं जसं चालेल तसं तसं वजन आहे. काय होतं, वाटतं का लई आहे लई आहे, पण भरपूर आता गुजरातमध्ये आलो आहे, तर मी मिठी तलाईमध्ये जाणारच आहे, पोचेल. दोन तीन दिवस लागेल मला, तीन चार दिवस अजून, म्हणजे मी तीस तारखेच्या आतमध्ये तिथे जाणार आहे, म्हणजे तीस आठ नऊ दिवसामध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, असा रोड आहे, डेंजर रोड आहे. ए हर. हे बघा, आता गुजरातमध्ये, गुजरातमधून मी आहे ना आपण चाललेलो आहे नर्मदा परिक्रमा. मातासर चढायचं आहे, मातासर चढून जायचं आहे. मातासर आता चढायला पूर्ण ह्या आहे ना, ज्या दिसतात ना तुम्हाला, हा आहे ना सातपुत्रा पर्वत आहे, सातपुरा पर्वत. ह्या पर्वतामध्ये जी परिक्रमा चालते ह्या सातपुरा पर्वतातून चालते आणि जी मैया आहे ना ही सातपुरा पर्वतामधून आहे ना समुद्राला मिळायला आहे. सातपुरा पर्वत एवढा मोठा पर्वत फोडून ही मैया सातपुरा पर्वत फोडून गेलेली आहे, म्हणजे मैयाच्या बाजूने. आता मैया आम्हाला एक दहा पंधरा किलोमीटरवरती मैयाचं दर्शन होईल. नर्मदे हर, नर्मदे हर. ये देखो, एक इधर है ना एक कंजी, कंजी का तीन गांव का फाटा है, मातासर, गोरा और जलवानी वो बोल रहे. ये तीन गांव का फाटा है, अपने को जाने का है यहाँ. ये मातासर, टोटल मातासर चढ़ने का है. ये मातासर है, ये मातासर. हम लोग इधर से आए, हम लोग मातासर अभी चढ़ेंगे सापुद्रा पर्वत, पर्वत के है ना वो पर्वत चढ़ेंगे टोटल. अभी पानी लेंगे तो अभी चढ़ने को शुरुआत करता है मातासर आठ किलोमीटर.